नमस्कार मित्रांनो, मी आहे निशांत आणि स्वागत आहे तुमचं Nishant Shelke Vlogs या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजची सुरुवात झाली आहे दुपारी बारा वाजता, म्हणजे आज मी खूप लेट उठलो आहे <laughs> कारण आज मी कॉलेजला गेलो नाही. कॉलेजला आज नाही, मी तीन दिवस झाले कॉलेजला नाही गेलो. झाले बारा वाजलेत, बारा वाजता मी उठलो. आता रेडी वगैरे झालो आहे मस्त, आंघोळ वगैरे धुवून, आणि आता बाहेर पडतो जोराचा पाऊस हे बघा. तर चला आता जाऊ बाहेर, काय खाऊ पिऊ, नाश्ता वगैरे करू. म्हणजे आता नाश्त्याची वेळ नाही, आता डायरेक्ट जेवायचीच वेळ होती एक वाजता. आता एक वाजले असतील. हो झोपू नका, उठा. सँडविच का हे काय करत ठेवलंय? हां हां, पहिले सँडविच दे, नंतर चहा दे. पण जाऊन बघू ना कसा बनवतात सँडविच. पिझ्झा सँडविच काय तो जागोदाने बनवला होता तसा सेम. तर मागच्या वेळेस आपण मावशीच्या गावाला गेलो होतो, खाल्ला सेम रेसिपी. तर बघू कसा लागतोय खायला. पहिले बनवताना तुम्हाला दाखवतो कसा बनवला. Then इसको रखेंगे हम तवे पे. माणसा समवागणे हीच आमची प्रार्थना. ही प्रार्थना रोज आमच्या शाळेत सकाळी प्रार्थनेला घ्यायची. एक मस्त, एक नंबर वाईब, पॉझिटिव्ह. तर रेडी झालेला आहे आपला. जाऊ दे, डिशला नाव नाही द्यावं आपण, पण एकदम टेस्ट. आता खाऊन बघतो एकदम, बघू दे. वाव, आता द्यायचं ना हातात, तसं जाऊ दे, खाऊ दे.
थांबा, याला घेऊ दे पहिले.
टेस्टी कुठला आहे तो दे.
योगे येऊ येऊ.
एक नंबर. तर मित्रांनो सव्वा दोन वाजलेत आणि अजूनही पाऊस थांबला नाही. मला जायचं होतं बा, पण अजून पाऊस थांबला नाही, त्याच्यामुळे जाता येत नाही. आज आहे गटारी, म्हणजे उद्यापासून होणार आहे श्रावण महिना चालू. त्याच्यामुळे काय खायचं जे चिकन मटन ते आजच खाऊन घ्यायला लागेल शाकाहारी माणसांना, म्हणजे जे श्रावण पकडणार आहेत त्यांना. मला श्रावण नाही आहे, तुम्हाला मागच्या व्लॉगमध्ये सांगितलं आपण तेव्हा पण शनिवारी नाही शुक्रवारी रविवारी काहीतरी केलं होतं, मला पण नाही आठवत. पण आता आम्हाला जायचं होतं बाहेर, काहीतरी मच्छी मटन काहीतरी आणायचं होतं खायला, पण पाऊस पडतो त्याच्यामुळे आता जाता येत नाही. सकाळपासून पाऊस पडतो, अजून एक मिनिट पण थांबला नाही, चिमचिम चिमचिम चालूच आहे. आणि आपले कॉड जे होते त्यांचा पण जुगाड झालेला आहे, हा बघा. तर मित्राने नवीन एअरबड्स घेतले होते, तर त्याच्यासोबत त्याला हे भेटले होते, हे रबर जे वरचं आहे ना ते भे एक्स्ट्रा भेटले होते, तर त्याचाच एक घेऊन इथे लावला आहे. तो फिट परफेक्ट बसला नाही, कारण आपला जुना जो होता तुम्हाला बघा, जुना होता तो जास्त सॉफ्ट होता, एकदम सॉफ्ट सॉफ्ट होता. आणि हा आहे ना नवीन, तो एकदम कडक कडक आहे. आणि जो आपला बॉक्स आहे काढा, हा बघा, तर या बॉक्समध्ये पण तो जो नवीन आहे ना हा तो परफेक्ट बसत नाही. इकडे बघा, थोडासा असा गॅप राहतो इथे, तर हे लागत नाही पूर्ण, हे गॅप राहील तो मध्ये असा. तर चालू दे आता, आपल्याला काय नव्हताच तर तो लावलेला चांगला, आणि एकदम जोरात दाबलं तर हे परफेक्ट लागतं एकदम ओके.
कालचा बनला पण कालचा मस्त मटण होतं. कसं झालं तो?
बिर्याणी बनव, बिर्याणी बिर्याणी बनव, ए बिर्याणी बनव, बिर्याणी बनवशील ना?
शंभर टाकून ते दाखवलं असतं.
पेट्रोल आहे गाडीत?
हा.
आहे तरी पण टाकू, चला असू दे. काल टाकला होता ना.
तर टाकून दे बा.
चला चिमचिमच, जास्त काय पडत नाही, जास्त भिजणार नाही. मित्रांनो साडेचार वाजलेत, जाऊन आलो चिकन वगैरे मस्त सगळं मच्छी चिकन मटन सगळं घेऊन आलोय. तर आता वाजलेत साडेचार आणि पाऊस आहे तो थांबतच नाही. आम्ही गेलो तेव्हा थोडासा थांबला होता, चिमचिम चिमचिम पडत होता, तरी पण आम्ही गेलो जाऊन आणलं सगळं. तर आता बसलोय मस्त वगैरे घेतला. परत आता मला जायचे बाबूकडे, म्हणजे राज येतो तिथे व्हिडिओ एडिट करायचे, आपला ब्लॉग राहिलेला आहे तो एडिट करायचा राहिला आहे. तर चला पाऊस थांबल्यावर लगेच जाईल मी तिकडे. आणि मित्रांनो पाऊस थांबला आहे आता आणि वाजलेत किती हे ना आपल्याला काय समजत, जाऊ दे, जाऊ आता बाबूकडे पटकन. राज्य पण आपला आला आहे.
चलो चलो चलो. पाऊस पण जाम पडून गेलाय, सगळा ओला ओला झाला सगळीकडे. ओ ओ ओ ओ ओ ओ. हा जाम थंडी रे बाहेर, एकदम गार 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 झालं एकदम मस्त रे.
बाबा घे, किती वेळा मारला
शर्ट शिवतो
मला नाही रे दादा.
मग बाबूला.
निशान.
तर मित्रांनो हा बघा बाबूने घेतला आहे नवीन फोन. म्हणजे समजला समजला पूर्ण सगळ्यांना माहीत झालं मी तुला बाबू बोलतो, आता करून बोलून काय समजणार आहे.
कारण बोला.
तर हा बघा बाबूने नवीन फोन घेतला आहे, म्हणजे बरेच दिवस झाले घेतला हा फोन. तर आम्ही जेव्हा त्यांनी घेतला तेव्हा आम्ही पण गेलो होतो त्याच्यासोबत, तर त्या दिवशी मी ब्लॉग शूट नाही केला. तर तुम्हाला मी आज दाखवतोय. हा बघा हा फोन घेतला आहे कुठला, हा बघा हा Infinix Note fifty S five G. म्हणजे त्याच्यात बरेच फ्युचर आहेत. म्हणजे हे बघा गेम, हा प्रोसेसर आहे ना MediaTek Dimensity seven three double zero ultimate. खास गेम आपण खेळतो ना कुठली हेवी टास्किंग, म्हणजे आपण एडिटिंग बिडिटिंग सगळं करू शकतो त्याच्यात. म्हणजे तो बिलकुल लॅग मारणार नाही, एकदम पॉवरफुल फोन आहे. गेम पण त्याच्यात एकदम स्मूथ चालेल. पबजी पण याच्यात काहीतरी ninety F P S gaming होते, एकदम बेस्ट फोन. आणि बॉक्समध्ये बघा त्याच्यात इन्फिन इन्फिनिक्सने जाम स्टिकर दिलेत. इन्फिनिक्स काय समजत नाही, इन्फिनिक्स हे कसले तरी स्टिकर आहेत, हे इथे काहीतरी स्टिकर आहेत. हे बघा एवढे स्टिकर दिलेत. एक स्टिकर माझ्या फोनच्या कवरला पण लावला आहे. कुठे गेला रे कवर माझा? ते मा हां हा बघा, हा बघा मी पण एक स्टिकर लावला इथे, दिसत नाही तो माझ्या कवरवर. हा बघा हा कवर त्याच्या बॉक्समध्ये भेटला, एकदम चांगली क्वालिटी आहे ती.
हॅलो हॅलो,
आणि हा फोन एक नंबर लुक आहे, मस्त
नाही नाही
कर्व डिस्प्ले आहे कर्व.
नाही नाही, माहीत नाही माहिती.
बाबू चहा नाही ठेवत आज?
पाणी कपलाय.
मित्रांनो मी फक्त बोललो होतो चहा, फक्त बोललो तरी बाबून लगेच चहा ठेवलाय. क्या बोललो अभि,
बाबू भारी माणूस आहे, गरीब माणूस
हे बघा ना मस्त आहे पण भाई चहा टेस्ट आहे पण बाबूच्या.
बाबू.
ही गेल तर
याडा झाला, याडा झाला.
मोबाईल आला पण यार आला.
तर मित्रांनो उद्यापासून श्रावण चालू आहे, दबाके मटन बिटन खाऊन घ्या आज. म्हणजे जो श्रावण पकडणार आहे ते, नाहीतर मग आजारी व्हाल परत श्रावण महिन्यात.
हे मिनी ब्लॉग, हे असा ब्लॉक करायचं रे मला मिनी.
हा आजारी पडलं का मागच्या वर्षी राज कसा आपला एक एक महिना होता त्याच्यात.
ब्लॉगर बघा ब्लॉगर.
यावर्षी श्रावण नाही धरायचा काहीच दरी.
मागच्या वर्षी राजनी रिस्क घेतली आणि पडला बेडवर हॉस्पिटलच्या. आणि हे बाबू यो पण यावेळेस पडणार आहे बेडवर.
बाबा श्रावण धरणार आहे.
मराला
उद्या जाऊ आपण शंभर टक्के जाऊ उद्या.
रात्री मला मेसेज करा, रात्री मेसेज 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 मी
जायचे शंभर टक्के. काय बोलतोस? हा करतो तुला. तू ते यायलाच पाहिजे.
उद्या
गाडी घेऊन.
बघू डायरेक्ट बघू.
गाडी बंद होती मग
मी घेईल ना.
असू दे, काय प्रॉब्लेम आहे,
कशाची गाडी?
चला ना चला, असू दे, काय प्रॉब्लेम नाही, फक्त माझ्या गाडी मागच्या टायरमध्ये.
हवा टाकू.
तर मित्रांनो पोचलो आता घरी आणि आता जेवून घेतो लगेच. मित्रांनो जेवण वगैरे झालं आहे मस्त. तर मित्रांनो उद्या जायचं आहे आम्हाला कॉलेजला. ते बाबू जो आहे ना, बाबूचा ॲड तिथे सीट अलॉट झाले आमच्या कॉलेजला, तर त्याला तिथे ॲडमिशन घ्यायचं आहे आता. त्या पहिल्या कॅपला त्याचा लागला होता मुंबईला, दुसऱ्या कॅपला आमच्या कॉलेजला लागला होता. त्याने तो मुंबईचा कॉलेज नाही घेतला कारण आमच्या इथून खूप त्याचा डिस्टन्स लांब आहे. माझा पण पहिला तिथेच लागला होता, पण मी पण तिथून कॅन्सल केला, म्हणजे तिथे ॲडमिशन नाही घेतलं, तर मी नंतर इथे घेतलं, जवळ घेतला. तर आता बाबूचा पण तिथेच लागला आहे. तर उद्या जाणार आहेत आम्ही, राज, मी, बाबू, त्याच्या जोडीला कोण येतील ते. तीन दिवस झाले मी गेलो नाही, उद्या पण जाणार नाही, चार दिवस, परवा पण जाणार नाही, म्हणजे त्याच्यानंतर शन सॅटर्डे संडे सुट्टी, म्हणजे एक आठवडा कंप्लीट सुट्टी. चला असू दे आता काय. बघा बाहेर पाऊस पाऊस रुकणे का नाही, गाडी भिजली आपली पूर्ण. पटकन मी गाडी आपली भिजत राहिलेली आहे पावसात, तर पटकन तिकडे तिला शेडमध्ये लावून येतो, नाहीतर पावसात भिजून फुगेल ती. तर मित्रांनो आता मी घेतोय झोपून, कारण उद्या उठायचं लवकर, कारण उद्या जायचं आपल्याला कॉलेजला. तर आजच्या ब्लॉगला करू इथेच एंड आणि भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. ब्लॉग बघितल्याबद्दल धन्यवाद.